करून झालं माझं म्हणजे आता रवा आणि ते शिजलंय बघा आता एकत्र केलं मी थोडा स्क्रिप्ट झाला माझा व्हिडिओ आता हे मिश्रण सगळं काढून घेतलं मी प्लेटमध्ये गरम आहे आता हे गरम गरम आहे ना मी थोडं चमच्याने हे करते तर हाताने त्याला मळून घेते छान करते हाताला किती गरम लागते हे थोडं गरम गरम केलं